नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. उबाठा सेनेचे उपनेते आणि शिवसेनेचे फाउंडर मेंबर, ज्यांनी शिवसेना अमरावती जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचवली, मेळघाटसारखा दुर्गम भाग ज्यांनी पायाखाली पूर्ण पिंजून काढला, त्यामध्ये संजय बंड, दिनेश बूब आणि त्यामधले सुधीर भाऊ सूर्यवंशी सध्या उपनेते आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा अमरावती दौरा चालू आहे आणि असाच दौरा दर्यापूर आणि अंजनगाव नगर परिषद जे चालू आहे त्यांचं निरीक्षण करण्याकरता ते दर्यापूरला आलेत. सुधीर भाऊ हे कुणालाच अपरिचित नाहीत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, जे सध्याची बीजेपीने उबाठा सेनेची स्थिती करेल आहे, आपण विधिज्ञ आहात हे मला माहीत आहे, पण यावर तरी प्रतिक्रिया लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. ही स्थिती येण्यास कारण काय?
आता स्थिती येण्यात कारण तर आपण सांगू शकत नाही, परंतु बीजेपी हा मोठा राक्षस आहे आणि ते लहान सहान जे असतात ना आजूबाजूला ते सर्व खाऊन टाकते. स्वतःची पुरी सत्ता स्थापन करायसाठी बीजेपीनं आतापर्यंत जेवढे लहान सहान लोक जे करंगळ्या पकडून बीजेपी मोठी झाली त्या सर्व लोकांना संपवलं. आम्ही जेव्हा सुरुवातीला अमरावती जिल्ह्यात शिवसेना जेव्हा हे केली तेव्हा आम्हाला दोन नेते दिसत होते, एक अरुणभाऊ अडसड ते वडील आणि एक इथं दादासाहेब हावरे पथरोडकर. भाजपाचा पंचायत समिती मेंबरही तेव्हा निवडून येत नव्हता जेव्हा शिवसेनेचे आमदार होते. परंतु नंतर शिवसेनेची करंगळी पकडून त्यांची जी नीती आहे ते नीती त्यांनी ते अजमावली, शिवसेना फोडली. शिवसेनेतले काही लोक ईडी फीडीच्या भेवानं काशानं हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यात घेतले आणि त्यांचा पक्ष मोठा केला. परंतु तुम्हाला मी भविष्य सांगतो, जसं एकेकाळी काँग्रेसवर गदाई उभा केला तो निवडून येत होता, ती परिस्थिती होती. आणि एक दिवस असा आला की काँग्रेसच्याच लोकांना काँग्रेस पाडली. आज भाजपची तेच परिस्थिती आहे.
नगर परिषदची इलेक्शन आहे, या नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये सध्या अमरावती जिल्ह्याच्या नगराध्यक्ष तुमच्याजवळ किती राहतील आणि नगरसेवक किती तुमचे निवडून येतील आणि 100% आपल्या इथे सीटा येणार असं तुम्हाला कोणत्या तालुक्यात वाटतं?
साहेब कसं आहे, इथं आमचे आमदार आहे, इथं 100% आमचे सीट निवडून.
तुमचे आमदार असताना इथं म्हटलं फक्त 5 नगरसेवक तुम्हाला तिकिटा भेटले. मागच्या वेळेस एक संघ असताना 1800 किंवा 2100 मतं भेटले, पण तुमचा आमदार असल्यानंतर सुद्धा इथं जर 5 ते 6 सीट तुमच्या भेटत असतील, बाकी तुम्हाला सीट सुद्धा अवेलेबल होत नसतील, तर तुम्ही कोणाच्या भरोश्यावर बसले होता?
साहेब, असं आहे, इथचा इतिहास आहे जरा. इथं आमचे आमदार एक वेळेस होते तेव्हाही नगराध्यक्ष होते, विल्हेकर नगराध्यक्ष होते आमचे. असे कित्येक नगराध्यक्ष इथं शिवसेनेचे झाले. परंतु आता आम्ही थोडंसं अंधारात राहिलो. आमच्या मित्र पक्षाशी युती होईल त्या हिशोबानं आम्ही त्यांची वाट पाहिली, परंतु मित्रपक्षांनी युती केली नाही, हा तो त्यांचा विषय आहे आणि म्हणून आम्ही इथं थोडंसं मागे.
तुम्ही जर नगरसेवक तुमच्या पक्षावर उभे करू शकत नसाल तर तुमची दर्यापुरातली स्थिती काय?
आमचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट हा ओरिजिनल शिवसैनिक आहे. तुम्ही त्याचं तिकडचं माहेरचं नाव वाचा, ते गावंडे आहे. ते गावंडे शिवसेनेतच मोठे झाले आहे. जन्म तिनं जे बाळकडू पिली आहे ना, ते गावंडेच्या घरचं शिवसैनिकाच्या घरचं पिली आहे. आणि ज्याच्या घरी आली ते भुतळाजी हेही शिवसैनिक, त्यांची सून आहे. मग ते प्युअर शिवसैनिकाचं रसायन आहे. त्याच्यामुळे या दोघंही जैन शिवसेनेची गद्दारी करून मोठे झाले, त्याले ते दगा दाखवून देणार आहे आणि ते निवडून 100%.
तुमचं असं कोणतं समीकरण आहे की बा ते निवडून यासाठी शेवटी जातीपातीचं राजकारण आहे, कोणतं समीकरण आहे की त्या निवडून येतील म्हणून? कारण तुम्हाला 5 ते 6 नगरसेवक जे तुमचे लढून राहिले, बाकी 19 समजा ठिकाणी तुम्हाला प्रचाराला सुद्धा नगरसेवक नाही आहेत.
हे पहा, ते पोरगी PhD आहे, डॉक्टरेट झालेली आहे आणि प्रगल्भ बुद्धीची आहे. दोन्ही उमेदवाराचा हिशोब बाकीचा जर केला तर हिच्या एवढी क्वालिफाईड पोरगी दुसरी कोणची नाही आहे.
श्रीकांत जिचकार यांच्या डिग्र्या ज्या होत्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्या होत्या, पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकले नाहीत. शंकरराव चव्हाण चौथा वर्ग होते तरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. तुम्ही शिक्षणाचं या राजकारणात आज कलेक्टर जो MPSC करून पास होते, काय कोणती USI का कोणत्या परीक्षा होते, पण त्याच्या हाताखाली जे राजकारणी लोक असतात ज्यांना ग्रामपंचायतमध्ये सुद्धा कोणी निवडून देत नाही, ते त्यांच्यावर राब झाडतात. हे उदाहरण म्हणजे अजित पवार तुम्ही पाहिला असेल तर कशा पद्धतीने बोलते. तुम्ही शिक्षणाची आणि राजकारणाची तुलना का करता?
उद्या समाज सुधरवायचा असेल तर असे विचारवंत जरूरी. आणि म्हणून जे आज नगराध्यक्ष कोणी होईल हो, पण नगराध्यक्ष झाल्यावर त्या नगराध्यक्षाचा आलेले GR वाचता आले पाहिजेत, आलेले नियम वाचता आले पाहिजेत, काय सांगावं काय करावं हे करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी हे क्वालिफाईड पोरगी आम्ही करतो.
त्यांनी एका वर्षात मी दर्यापूरचा पूर्ण नकाशा बदलून देतो म्हटलं, शक्य तुमच्या भावनाताईनं शक्य आहे काय?
हो, अरे बाबा, जर मनावर घेतलं तर काही होऊ शकते. तुम्ही नायर पिक्चर पाहिला नाही का? एका दिवसात मुख्यमंत्री झाला तर अक्षरशः तो पुरा यंत्रणा दुरुस्त करू शकते.
मग तुमच्या जवळ इतक्या वर्ष महाराष्ट्राची सत्ता होती, मग महाराष्ट्र बदल का घडू शकले नाही?
भाऊ, घडवला. या महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, बोलल्याप्रमाणे पहिल्याच दिवशी हाऊसमध्ये नागपूर अधिवेशनात त्यानं शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला. परंतु नंतर ते सत्ता गेली, आता येईन तर कबूल करू नये, अजूनही हे तारखे पे तारीख देऊन राहिले.
हे होते सुधीरभाऊ सूर्यवंशी. राजकारणी म्हटलं का त्यांना भ्रमक कल्पना आणि ते समोर एक मंदिर उभं करावं वाटतेच त्यांना, पण अशा एका वर्षात आम्ही दर्यापूर बदलू शकतो. जे 40 वर्ष या दर्यापुरात सत्ता अभिनक्त सम्राट आहेत त्यांच्या एकूण जर हे दर्यापूर बदललं नाही तर एका वर्षात दर्यापूर बदलू शकत नाही, एका वर्षात प्रयत्न होऊ शकतात. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर. धन्यवाद दादा, आपण गन्ना का फन्ना युट्यूब चॅनलवर मुलाखत दिली त्याबद्दल आपलं म्हणावे तेवढे आभार कमीच पडतात. अशाच मुलाखती देत राहा आणि आपल्या शिवसेनेची जे दैना दानादान उडाली शिंदे सेना आणि यांच्या फुटीमुळे, ती पूर्ववत आणण्याकरता तुमचे जे जुने फंडे असतील ती पूर्ववत
तुम्ही सोबत राहा. 100% गन्ना का पन्नान जर साथ दिली तर माझे उद्धवजी पुन्हा या महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा ताकदीनं समोर येऊन येणारा मुख्यमंत्री हा शिवसेनेचा.
आम्ही सत्य गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल म्हणजे सत्याची बाजू मांडणारे, उद्धव साहेबाची सत्याची बाजू आम्ही मांडत असतो, पण तुमच्या दर्यापुरात जी परिस्थिती असते त्याच्यावर भाष्य करणं आमचं काम होतं. आता मी अंजनगाव त्याच्यावर बोलणार नाही, कारण तुम्हाला सुद्धा जावं लागते. धन्यवाद.